नमस्कार मित्रांनो, पहा लक्षात घ्या, डेली लाईव्ह आणि त्याचबरोबर आपलं कार्य आहे की बाबा एखादा रेकॉर्डेडसुद्धा व्हिडिओ पडला पाहिजे, जेणेकरून सगळ्यांना लक्षात येईल की मराठीचे प्रश्न सोपे किती आहेत, अवघड किती आहेत किंवा मराठीचं स्ट्रक्चर काय आहे. ठीक आहे, त्या अनुषंगानं आज जे काय आपण रेकॉर्डेड प्रश्न घेऊन आलो आहे. ठीक आहे, आणि मग पोलीस भरती दोन हजार पंचवीस, ठीक आहे, त्यामध्ये आपला विषय जे आहे मित्रांनो मराठी व्याकरण. ठीक आहे, आणि जे स्लोगन आहे तयारी कशाची आपली वर्दीची आहे मित्रांनो. तयारी तुमची आहे पण जबाबदारी मात्र शंभर टक्के आमची आहे. ठीक आहे, कारण एका मुलाला एक स्पर्धा परीक्षेची पोस्ट काढताना किती संघर्ष करावा लागतंय, किती अडचणीला त्याला सामोरं जावं लागतंय, ह्या सगळ्या गोष्टींची जाण मला आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणून आज आपण जे काही प्रश्न घेऊन आलो, ठीक आहे, त्यावरती थोडंसं पाहूया काय करता येईल. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा म्हणते. पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. ठीक आहे, मग जनक हे पुल्लिंगी आहे तर जननी हे स्त्रीलिंगी आहे, बरोबर आहे. बोका पुल्लिंग आणि भाटी स्त्रीलिंग, बरोबर आहे. ठीक आहे, दांडा पुल्लिंग आणि दांडी स्त्रीलिंग, बरोबर आहे. म्हणून ऑप्शन नंबर आपल्याला चार सांगावं लागतंय मित्रांनो. वरीलपैकी एकही अयोग्य नाही, म्हणजेच याचा अर्थ सगळे योग्य आहेत. ठीक आहे, विषय असा असा आहे मित्रांनो, नामाच्या पूर्वी तो बसले की पुल्लिंग असते आणि ती बसले की स्त्रीलिंग, आणि म्हणून तो जनक आणि ती काय जननी, तो बोका ती भाटी, तो दांडा आणि ती दांडी, म्हणून ऑप्शन नंबर चार बरोबर आहे. अयोग्य तुम्हाला एकही सापडणार नाही. ठीक आहे, पुढे जातो. मचान, मचान या शब्दाचा अर्थ दिलेला आहे, त्याचा अर्थ सांगणारा पर्याय निवडा म्हणते. मचान या शब्दाचा अर्थ खाली दिलेला आहे, त्याचा अर्थ सांगणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ठीक आहे, आणि मग मित्रांनो इथे दिलेलं आहे शिकार करण्यासाठी रानात बांधलेल्या उंच माळा म्हणजे मचान, किंवा माचा म्हणजे मचान, किंवा वरील दोन्ही पण म्हणतंय आणि एकही नाही. तर मित्रांनो आपला ऑप्शन आहे वरील दोन्ही पण. ठीक आहे, मचान या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो शिकार करण्यासाठी रानात बांधलेला उंच माळा किंवा माचा. ठीक आहे, म्हणून ऑप्शन नंबर आपलं तीन बरोबर येईल मित्रांनो. ठीक आहे, डेली काही ना काहीतरी एक चांगलं कार्य झालं, दिवस फ्रेश जाते, म्हणून काही ना काहीतरी चांगलं कार्य आपण करत राहत असतो. ठीक आहे, आणि मग नाम विशेषण क्रियापद, बघा काय म्हणते, नाम विशेषण क्रियापद सर्वनाम शब्दयोगी अव्यय यांच्यापासून तयार झालेल्या क्रियाविशेषणांना म्हणतात. ठीक आहे, मग काय म्हणतात? साधित क्रियाविशेषण म्हणतात, आवृत्ती आदर्श क्रियाविशेषण, वरीलपैकी एकही नाही, सिद्ध क्रियाविशेषण. तर मित्रांनो यांच्यापासून जर तयार झालं तर त्याला आपण साधित क्रियाविशेषण म्हणतो. ठीक आहे, उदाहरणार्थ नाम बघा ना, मग नामापासून क्रियाविशेषण तयार होते. शब्दांची जात दिसण्यावरून ठरवायची नाही, कशावरून ठरवायची? वाक्यातल्या कार्यावरून. मग नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्द अव्यय यांच्यापासून जर क्रियाविशेषण तयार होत असेल त्याला काय म्हणायचं? साधित क्रियाविशेषण. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला म्हणलं घर. मित्रांनो घर हे नाम आहे, पण मी म्हणलं घरात, तर घरात क्रियाविशेषण आहे. पण मग हे घरात हे क्रियाविशेषण बनलंय कोणापासून? घर या नामापासून, म्हणून ते नाम साधित क्रियाविशेषण आहे. नामापासून साधलेले क्रियाविशेषण म्हणून नाम साधित क्रियाविशेषण. म्हणून ऑप्शन नंबर आपलं एक बरोबर येईल मित्रांनो. ठीक आहे, बेडकाचे डरावणे म्हणते हा, बेडकाचे काय आहे? डरावणे. मग तसंच गाढवाचे काय म्हणते? तर ऑप्शन नंबर एक येते मित्रांनो, ओरडणे. गाढव नुसते ओरडत असते तर, आणि हत्ती आपलं काम करीत असते. मग आपण गाढवाकडे लक्ष द्यायचं नसतंय, आपलं काम आहे, आपण हत्ती आहेत. आपण बी ओरडायला लागलो तर आपण बी गाढव आलोत. मग मग तुम्ही अजूनही पहा, जे बी मोठे लोक आहेत त्यांच्या तक्रारी लय कमी आहेत, त्यांचं कामावर फोकस जास्त आहे. ठीक आहे, फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. ही कविता होती मित्रांनो. म्हणजे एक दिवस तुमच्या अंधाराचं जाळं फिटणारच असते आणि सूर्याचा प्रकाश हा जंगल किती बी घनदाट असो, कणाकणातून तिथं सूर्याचा प्रकाश जाणार असते. आणि मग फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. आणि म्हणून मित्रांनो त्यामुळं आपल्याला हत्ती व्हायचंय. हे ओरडणारे गाढव हे जिंदगीत तेच काही कल्याण करू शकत नाहीत. त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं एकच काम असतंय, काय? दुसऱ्याच्या लाईफमध्ये काय चाललंय एवढं पाहणं. ठीक आहे, म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसते, त्यांनी स्वतःचं कल्याण केलं नाही तर आपलं काय करणार. ठीक आहे, आणि म्हणून आपण हत्ती व्हायचंय. ठीक आहे, आणि म्हणून ऑप्शन नंबर मित्रांनो एक बरोबर आहे. ठीक आहे, वक्रता, वीरता, प्रभुत्व, नाविन्य, थोरवी नामाचा प्रकार कोणता ते ओळखा म्हणते. हे जे जेवढे बी तुमच्या समोर नाम येतं, शब्द येतं, त्यांचा प्रकार ओळखा म्हणते. मग काय म्हणते? भाववाचक नाम आहे, सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे का वरील सर्व आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर आपले एक येईल, भाववाचक नाम आहे. तुमच्या ज्या भावना असतात मित्रांनो त्यांना भाववाचक नाम म्हणतात. एखाद्या नामानं जर भावना दाखवली की त्याला आपण भाववाचक नाम म्हणत असतो. आणि म्हणून ऑप्शन नंबर आपले एक बरोबर येईल, भाववाचक नाम. ठीक आहे, सामान्य नाम होणार नाही, कारण एकसारखे दिसणाऱ्या वस्तूंना सामान्य नाम म्हणतात. फुल आहे, मुलं येतं. ठीक आहे, त्यानंतर विशेष नामही होणार नाही, कारण केवळ एकच वस्तू असली की त्याला विशेष नाम. थोडक्यात राहिलं कोण? भाववाचक नाम. कारण आपल्या मनातल्या भावना व्यक्त होतात का तिथे त्याला भाववाचक नाम असं म्हणत असतात. ठीक आहे, मराठीत मूळ सर्वनामे किती? बापरे, मराठीत मूळ सर्वनामे किती? लय वेळा मी याच्या भर देत असतो. हा, मूळ सर्वनामे विचारलेत मित्रांनो, किती असून त्यापैकी किती सर्वनामे लिंगानुसार बदलतात? बापरे, इकडे बघा, मराठीत मूळ सर्वनामे किती म्हणते आणि त्यापैकी किती सर्वनामे लिंगानुसार काय करतात? बदलतात. ठीक आहे, मग मूळ सर्वनामे सात आणि एकही नाही म्हणतंय, नऊ आणि तीन, सात आणि तीन, नऊ आणि एक. ठीक आहे, बघा ना कसले प्रश्न आहेत, तितक्यात तिथल्या तिथंच पण घुमाघुमी असते. ठीक आहे, म्हणून आपला प्रॉपर अभ्यास असणं गरजेचं आहे मित्रांनो. ऑप्शन नंबर आपलं एक बरोबर आहे, नऊ. ठीक आहे, ऑप्शन नंबर कोण आहे? एक, नऊ. ठीक आहे, मराठीत मूळ सर्वनामे नऊ येतं आणि त्यापैकी तीन सर्वनामे मित्रांनो लिंगानुसार बदलतात, पुलिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. ठीक आहे, आणि मग नऊ सर्वनामे कोणकोणती येतं? तर मी, तू, तो, मी, तू, तो. ठीक आहे, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ही मूळची सर्वनामे. सर्वनामांचे प्रकार तर भरपूर होतील, पण मराठीत मूळ सर्वनामे किती असा प्रश्न आला तर उत्तर आपलं नऊ असलं पाहिजे. त्यापैकी तिघ जण लिंगानुसार बदलतात, पुलिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन. ज्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून, ज्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी, एकाच वेळी म्हणत्या दोन घटकावर, किती घटकावर घडते? दोन घटकावर घडते, अशा क्रियापदास काय म्हणतात? द्विकर्मक क्रियापद, उभयविध क्रियापद, शक्य क्रियापद, अकर्मक क्रियापद. बरेच जण मित्रांनो ऑप्शन नंबर दोन सांगतात, उभयविध क्रियापद. हा, योगायोगाने तर दोन आहे पण ऑप्शन मध्ये एकच असते. पण मित्रांनो ऑप्शन नंबर आपले एक बरोबर आहे, द्विकर्मक क्रियापद. थोडक्यात काय, ज्या वाक्यात दोन कर्म असतात का त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. तेच प्रश्न आहे, फिरवला, घुमून फिरून फिरवला. ठीक आहे, आणि म्हणून दोन कर्म आले की काय म्हणायचं? द्विकर्मक क्रियापद. ठीक आहे, तो आज कामावर उशिरा पोहोचला कारण की म्हणत्या, कारण की बाहेर खूप पाऊस चालू होता. हे वाक्य कोणत्या उभयान्वयी अव्ययाच्या प्रकाराच्या आहे, प्रकारात आहे? ठीक आहे, तो आज कामावर उशिरा पोहोचला कारण की बाहेर खूप पाऊस चालू होता. हे वाक्य कोणत्या उभयान्वयी अव्ययाच्या प्रकाराचं आहे? संकेत बोधक आहे, उद्देशबोधक आहे, स्वरूप बोधक आहे, कारण बोधक आहे. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे मित्रांनो, कारण बोधक आहे. कारण, कारण की आणि काकी हे कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहेत मित्रांनो. ठीक आहे, मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना चलता चलता लाईक, शेअर, सबस्क्रायबर करत चालत जा, कारण जे बी नवीन व्हिडिओ येणार आहेत तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन येत आहे. तुम्ही तर करत जा, पण तुमचा कोणी मित्रपरिवार, स्पर्धा करणारे पोरं, ठीक आहे, यांना सुद्धा त्यांचं नोटिफिकेशन पाठव जा आणि त्यांना सुद्धा तुमच्यामध्ये सामील करून घेत जा, कारण आपला विषय फक्त स्पर्धा परीक्षा आहे. ठीक आहे, म्हणून आपलं जे बी ध्येय आता फक्त याच्या व्यतिरिक्त दुसरं काही येणारच नाही, म्हणून लाईक, शेअर, सबस्क्रायबर चलत चलत करत जा मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यानंतर आहे मित्रांनो, पंचमी या विभक्तीचा कारकार्थ कोणता म्हणते? पंचमी या विभक्तीचा कारकार्थ कोणता? तर मित्रांनो ऑप्शन नंबर एक आहे अपादान. किती आहे? पंचमीचा कारकार्थ कोण आहे? अपादान. तुम्हाला थोडक्यात सगळेच कारकार्थ सांगतो एकदा. ठीक आहे, इकडे लक्ष द्या. प्रथमा कारकार्थ आहे कर्ता, द्वितीया कारकार्थ आहे कर्म, तृतीया कारकार्थ आहे करण, चतुर्थी कारकार्थ आहे संप्रदान, पंचमी कारकार्थ आहे अपादान, षष्ठी उपपदार्थ आहे संबंध. ठीक आहे, आणि सप्तमी कारकार्थ आहे मित्रांनो अधिकरण आणि संबोधन कारकार्थ आहे हाक. ठीक आहे, प्रत्येक विभक्तीचा कारकार्थ तुमच्या समोर आहे. फक्त षष्टीचा हा उपपदार्थ आहे, उपपदार्थ, बाकीचे सगळे कारकार्थ आहेत. ठीक आहे, प्रथमेचा कारकार्थ कर्ता, द्वितीया कर्म, तृतीया करण, चतुर्थी संप्रदान, पंचमी अपादान, षष्ठी उपपदार्थ संबंध आहे. ठीक आहे, सप्तमी अधिकरण, संबोधन हाक. षष्टीचा संबंध कोण आहे? उपपदार्थ आहे. ठीक आहे, प्रथमेचा कारकार्थ करताना आपल्याला प्रश्न विचारला होता पंचमीचा कारकार्थ सांगा, त्याच्या समोरच आहे कोण आहे? कर्ता, सॉरी अपादान. पंचमीचा कारकार्थ कोण आहे? अपादान. ठीक आहे, पुढे जातो. शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळत नाही या वाक्यातील सामान्य रूप झालेल्या शब्दांची संख्या किती आहे? सामान्य रूप इथपर्यंत वाक्य आहे, या वाक्यात सामान्य रूप झालेले शब्द ओळखा म्हणते किती आहेत. किती म्हणते? एक आहे, एकही नाही, दोन आहेत, तीन आहेत. ठीक आहे, पाहूत आपण. इकडे पहा मित्रांनो, इकडे बघा, मुळात शेतकरी हे नाम आहे. ठीक आहे, आणि मग या शेतकरीला आपण जेव्हा चा प्रत्यय जोडू लागलो का तेव्हा शेतकऱ्या हे सामान्य रूपच आहे. शेतकरीचं सामान्य रूप काय आहे? शेतकऱ्या. आपल्याला असं म्हणता येत नाही शेतकरीच्या, शेतकऱ्याच्या. मग शेतकरीचं सामान्य रूप काय झालं? शेतकऱ्या. कशामुळे झालं? चा प्रत्यय जोडताना. ठीक आहे, मुळात माल हा नाम आहे. माल कोण आहे? नाम. पण जेव्हा त्याला आपल्याला ला प्रत्यय जोडायचा होता मित्रांनो तर मालाला असं करावं लागलं. माला ला, मालला नाही, मालाला. ठीक आहे, समजलंय? म्हणजे माल या शब्दाचं सामान्य रूप माला झालंय. ठीक आहे, किंमत मिळत नाही याच्यामध्ये काही सामान्य रूप नाही, म्हणजेच एक आणि दोन या दोन शब्दामध्ये सामान्य रूप आहे, म्हणून आपल्याला ऑप्शन नंबर तीन बरोबर करावं लागेल, कारण दोन वरील वाक्यामध्ये किती सामान्य रूप आहेत? दोन. दोन शब्दांचं सामान्य रूप झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, थांब चालतंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करत चला. ठीक आहे, जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ पाठवणार आहेत तुमच्यापर्यंत येतील नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत. म्हणजे आपला विषय स्पर्धा असल्यामुळे व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त व्हिडिओ येणार नाही. ठीक आहे, आणि म्हणून मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.